मित्रांनो नमस्कार. 25 मे संध्याकाळचे 6 वाजत आहेत. अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. चक्रीवादळाची तीव्रता रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान वाढणार आहे. याच्याच तीव्रता वाढल्यामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. जास्त करून जो पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा परिसर आहे या भागामध्ये याचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जाणवू शकतो. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल या चक्रीवादळाची तीव्रता पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा सोबतच जो महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये वाढलेली आहे आणि याच्याच प्रभावामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्रापासून पश्चिमेकडे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, येत्या काळामध्ये सुद्धा याची तीव्रता वाढणार आहे. म्हणजेच जसे की अपडेट आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल. जर आपण 26 तारखेचा रडार मॅप ओपन केला तर तुम्ही येथे बघू शकता पश्चिम महाराष्ट्राच्या दरम्यान याची तीव्रता वाढणार आहे. त्यानंतर 27 तारखेच्या दरम्यान सुद्धा म्हणजे 27 मेच्या दरम्यान सुद्धा या चक्राकार वाऱ्याची स्थिती ही कायम असणार आहे. म्हणजे जो पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यापासून जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोरदार अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच 28 मेच्या दरम्यान सुद्धा राज्यातील बहुतांश भागामध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाचा अलर्ट बघायला मिळत आहे. परंतु 28 तारखेनंतर ही संपूर्ण चक्रीय वाऱ्याची जी स्थिती आहे ही निवळणार आहे आणि राज्यामधील बहुतांश भागामधून जोरदार पावसाचे वातावरण सुद्धा निवळण्याची दाट शक्यता दिनांक 28 मेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. परंतु जर आजचा जर अंदाज बघितला म्हणजेच 25 मे रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यानचा जर अंदाज बघितला तर बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा राहणार आहे. यामध्ये जिल्ह्याचे जर नावं आपण बघितले म्हणजेच सविस्तररित्या अंदाज जर बघायचं झालं तर सर्वात आधी बघूया आपण पश्चिम महाराष्ट्राचा जो परिसर आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, कन्नड आणि वैजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच मनमाड, मालेगाव, पाचोरा, धुळे, जळगाव, साक्री या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर शिरपूर आहे, नंदुरबार आहे, साक्री, नवापूर, औवा आणि वायरा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सोबतच हलक्या पावसाचा अंदाज सुद्धा या भागामध्ये राहू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे श्रीरामपूर, अहमदनगर, जुन्नर, खेड या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. खास करून श्रीरामपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट बघायला मिळत आहे. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, पालघर, डहाणू या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते.
अशीच परिस्थिती दक्षिणेकडे म्हणजेच कल्याण व डोंबिवलीपासून मुंबई, खोपोली या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे चक्रीवाऱ्यांची जी तीव्रता ही आणखीनच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान वाढणार आहे. या तीव्र चक्रीवादळाच्या परिस्थितीमुळे राज्यातील या भागामध्ये म्हणजेच गोरेगाव आहे, त्यानंतर पुण्यापासून दक्षिणेकडे बारामती, दौंड या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अलर्ट असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोडोली, रायबाग, निपन्नी, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी, राजापूर, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार वादळी स्वरूपाच्या पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. या भागातील शेतकऱ्यांनी किंवा या भागातील जनतेने अधिकच सतर्क राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपल्याला सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा वादळी रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर ही परिस्थिती पूर्वेकडे निवळत चाललेली आहे, म्हणजेच जत, जामखंडी, त्यानंतर वैजापूर आहे, इंदी आहे, सोलापूर, पंढरपूर या परिसरामध्ये पावसाचा जोर जरा कमी होईल, म्हणजेच या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, करमाळा, पेठ, लातूर या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर लातूर आहे, बसव कल्याण आहे, उदगीर आहे, बिदार आहे, देगलूर, अहमदपूर, नांदेड, वाघला, परळी या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. पूर्वेकडून या ठिकाणी वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यानंतर माजलगाव, बीड, सैलू, जालना, लोणार, चिखली, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण किंवा हलक्या पावसाचे तुरळक वातावरण आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर या भागामध्ये अधिकच कमी झालेला आहे, म्हणजेच या भागामध्ये या ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे संकेत बघायला मिळतील. त्यानंतर उत्तरेकडे जर अशीच परिस्थिती आहे, म्हणजेच यवतमाळपासून उत्तरेकडे कारंजा, अकोला, खामगाव, त्यानंतर अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी, वरुड, कोंढाली, नागपूर, त्यानंतर गोंदिया आहे, भंडारा आहे, चंद्रपूर हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये वाऱ्यांची स्थिती कमी होणार आहे आणि पावसाचा अंदाज सुद्धा कमी होणार आहे. या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल, परंतु एक दोन ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज सुद्धा या भागामध्ये राहू शकतो, जसे की वाशिम आहे, अकोल्याच्या आसपासच्या परिसरामध्ये, त्यानंतर चिखली, बुलढाण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये, यवतमाळकडून दक्षिणेकडे म्हणजे नांदेड, वाघला, पुसद झालं, उमरखेड या परिसरामध्ये आपल्याला एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी सुद्धा बघायला मिळू शकतात. एकंदरीत जर आपण आढावा घेतला तर चक्रीवाऱ्यांची स्थिती अधिकच तीव्र होणार आहे रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आणि याचमुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही होती दिनांक 25 मे रात्री आणि मध्यरात्री दरम्यानची आपल्या राज्यावरील हवामानाची थोडक्यात अपडेट. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करायचे आहे आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.